मराठी लोक आहेत, आम्हाला आमच्या मराठी भाषेचा सार्थ अभिमान आहे. मग का नाही मराठीत ती ऑर्डर आली? आता ते अदृश्य शक्तीच सांगू शकेल, कारण का माननीय मुख्यमंत्रीच म्हणतात की अदृश्य शक्ती सगळं करते, त्याच्यामुळे अदृश्य शक्तीबद्दल मी नाही सांगू शकत.
तुमचा निशाणा डायरेक्ट बीएमवर आहे.
अदृश्य शक्ती मला नाही माहिती, याचं उत्तर तुम्हाला आदरणीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारायला लागेल, कारण का अदृश्य शक्ती आपल्याबरोबर आहे. मी नाही सुरुवात केली, ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आसाममध्ये सुरू केली.
म्हणजे महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण जे चाललंय ते अदृश्य शक्तीच्या भोवती चाललं असं तुमचं म्हणणं आहे?
शक्यता नाकारता येत नाही, कारण का हे राजकारण महाराष्ट्राचं नाही, गलिच्छ राजकारण चाललं आहे. पक्ष फोडा, संविधानाच्या ला बाजूला ठेवून निर्णय घ्या. सुप्रीम कोर्टात या सगळ्या केसेसमध्ये आम्ही जिंकणार आहोत, तुम्ही बघाल, कारण का अन्याय आहे.
म्हणजे न्यायालयात
पक्ष ज्यांनी स्थापन केले त्यांच्याकडून पक्ष काढून गेले, हा कुठला न्याय आहे? तुम्ही मला सांगा. तुमच्या घरातून तुम्हाला काढून टाकलं, जे घर तुमच्या नावावर आहे, हे योग्य आहे?
अदृश्य शक्ती जर तुमच्या राष्ट्रवादीसाठी उपयोग जर झाला तर?
हे मला माहिती नाही, मी कसं सांगणार? अदृश्य शक्ती कोण आहे हेच मला माहिती नाही. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं अदृश्य शक्ती कोण आहे जी त्यांना सगळ्यांना मदत करते.
म्हणजे अशी एक धारणा होती का की विधिमंडळापेक्षा आता न्यायव्यवस्थेवर अधिक विश्वास या सगळ्या प्रकारामध्ये?
आता म्हणजे कालची ऑर्डर तुम्ही बघा, महाराष्ट्राची ऑर्डर इंग्रजीमध्ये वाचली गेली, याचं कारण काय? मराठीत का नाही वाचलं झाली? ज्या स्पीकर तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की अनेक चॅनलवाले असं म्हणत होते, म्हणजे चॅनलवरचं ॲनालिसिस की ते अडखळत होते, असं चॅनलवाले म्हणतात, मी नाही म्हणत आहे. चॅनलवाले म्हणत होते हे पहिल्यांदाच वाचतायत का, एवढे का अखळत आहेत, त्यांचं मराठी इंग्रजी तर चांगलंच आहे आणि इंग्रजीत का ऑर्डर मराठीत का नव्हती, असे अनेक प्रश्न. आणि एक दबती चर्चा समाजात आहे, मी म्हणत नाही आहे, मी आरोप करत नाही, पण एक समाजात दबत्या आवाजात एक चर्चा आहे की ऑर्डर दुसऱ्यांनीच लिहिली, यांना फक्त वाचायला दिली असं लोकं म्हणतात. त्याच्यामुळे आता याच्यात सत्य आहे असत्य आहे हे काळच ठरवेल.
तुम्हाला तसं वाटतं?
मराठी लोक आहेत, आम्हाला आमच्या मराठी भाषेचा सार्थ अभिमान आहे. मग का नाही मराठीत ती ऑर्डर आली?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.